मुलांना असे हिरव्या मिरचीचे फिके साबुदाणे आवडतात आणि त्याच्यासाठी म्हटलं त्यांना टिफिनला आधी असे साबुदाणे बनवून देते. आज मम्मींचा उपवास होता आणि त्याच्यामुळे आज आहे ना साबुदाणे साबुदाणे सगळ्यांना आवडतात, म्हणून मग आम्ही सगळ्यांसाठी साबुदाणे बनवून घेतले. हे पहा, असे मस्त फिके हिरव्या मिरचीचे आणि मला पण तसेच आवडतात जास्त करून. हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता वाजले तिकडं सकाळचे 7:30 आणि आता जे काही काल ऑर्डर आलेलं होतं ना, तर त्याचं आम्ही पार्सल पॅकिंग करायला घेतलेलं आहे. आणि काही ताईंनी विचारलं आहे की तेल कसं लावायचं ते पण सांगा. आणि काही ताईंनी असं विचारलेलं आहे की डाएट कसं ठेवायचं म्हणे आम्ही, तर त्याच्यासाठी पण मी एक व्हिडिओ बनवणार आहे. पण सध्या थोडीशी गडबड आहे. आणि तुम्हाला दाखवते मी पॅकिंगच्या ऑर्डरचं चालू आहे सगळं. यांची मदत आहे मला पॅकिंगमध्ये. काय हो, thank you.
Welcome.
ते एक ताई म्हणत होत्या, एक जण त्या ताई म्हणत होत्या की पार्सल हे कुरिअरवाला आहे ना, घरी येतो म्हणे कुरिअर घ्यायला, आपलं काही असेल तर.
आपलं दूर आहे घर थोडंसं, तर आपल्या घरी येणार नाही कोणीच.
नाही, आमचं घर थोडंसं बाहेर आहे ना, शहराच्या थोडंसं बाहेर आहे आमचे एरिया, त्याच्यामुळे मग येणार नाही एवढ्या लांब असं आहे. तुमच्या ऑफिसला येता ना, मग तिथं देऊन दे जा, मग तिथं घरी काय जायचं काम नाही.
हो.
तुम्ही ज्यांनी ज्यांनी ऑर्डर केल्या ना, तर त्यांच्या ज्या ऑर्डर आहेत त्या आजपासून किती दिवसात हो? 5-6 दिवसात ना?
5-6 दिवसात. थोडं एरिया बघून डिलिव्हरी होईल तिथे.
हां, एरिया बघून तुमचं जे किती म्हणजे जर चांगल्या शहराच्या ठिकाणावर असेल तुमचं गाव किंवा काय, तर तिथे लवकर पोचून जाईल. पण मग थोडं मध्ये असेल किंवा कोपऱ्यात असेल तर त्या ठिकाणी थोडंसं लेट पोचेल 5-7 दिवसांनी. तर तुम्ही आजपासून गृहीत धरून घ्या. काल ज्यांनी ज्यांनी ऑर्डर केल्या पण त्यांच्या ऑर्डर आम्ही आता डिस्पॅचला टाकून दिलेलं आहे. आणि मी पण तुम्ही तेल लावलेलं आहे मस्त. काल रात्री लावलं मी, आता आज राहू दिली डोक्यावर पूर्ण आणि उद्या संध्याकाळी किंवा मग परवा सकाळी धुवेल. असं 2 दिवस आपल्याला ते केसांवर राहू द्यायचं आहे, तर तेव्हाच त्याचा इफेक्ट होतो. तर आपण म्हणतो ऑइली केस दिसता, बाहेर जायचं आहे, मग लगेच धुवून टाकतो, तर तसं नाही करायला पाहिजे. आता कसं एवढं महागाचं तेल येते, एवढे सगळे इन्ग्रिडियंट्स त्याच्यामध्ये टाकलेले, ते थोडंसं आपल्या डोक्यावर काही परिणाम करतं, त्याच्यासाठी राहू द्यायचं ते डोक्यावर 2 दिवस तरी. आणि मी पण राहू देते, मला पण बाहेर जायचं आहे. आणि माझा ना म्हणजे ॲडव्हान्स इंटरनॅशनल कोर्स आहे ना, तो आता मी परत जॉईन केलेला आहे पार्लरसाठीचा. कसं थोडंसं पार्लरच्या फील्डमध्ये ना अपडेट राहिलेलं खूप चांगलं असतं आणि नवीन नवीन गोष्टी येतात, नवीन नवीन प्रोडक्ट्स येत असतात, अजून बऱ्याचशा वेगवेगळ्या टेक्निक येत असतात. तर मग त्या आपण शिकल्या पाहिजे, तेव्हा आपण मग या फील्डमध्ये टिकून राहतो. आणि त्याच्यासाठीच मग मी आता इथं अमळनेरमध्येच जॉईन केलेलं आहे आणि जवळजवळ 1 महिना किंवा 15 दिवस असणार आहे ते. तर तिथं जायचं आहे मला, त्याच्यामुळे पटापट आता बाकीचे कामं आवरते आणि मग निघते तिथं जाण्यासाठी. तर तिथं जर शूट घेता आलं तर थोडीशी छोटीशी क्लिप मी शूट घेईलच. तर चला मग बोलते तुमच्याशी, कारण अजून बाकीचे कामं राहिलेत सगळे. मुलं गेले, त्यांचा टिफिन केला, त्यांना वेगळे साबुदाणे लागतात, फिके तेवढे बनवले फक्त. आणि आता आमच्यासाठी बाकीच्यांसाठी थोडेसे तिखट साबुदाणे बनवायचे आहेत. स्वयंपाकाचं काही जास्त टेन्शन नाही आज. आणि क्लिनिंग वगैरे राहिलेलं आहे तेवढं पण आता करते. तर चला मग भेटूया थोड्या वेळाने. आता जे ज्यांनी कोणी 2 दिवसा आज आणि कालपर्यंत ज्यांनी ऑर्डर केल्या आहेत ना, तर त्यांच्या ऑर्डर मी घेतल्या आहेत. पण आहे ना आता तेल संपलेलं आहे सध्या आणि ते तेल बनवण्यासाठी मला साधारण 3 दिवस तरी लागतात, कारण आधी मेथी दाणे त्याच्यात भिजून ठेवायला लागतात आणि बाकीच्या गोष्टी, तर त्याच्यासाठी. आणि नेमकं मी आता इकडं गावाला आली आणि त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं म्हणजे तुम्हाला सांगते, ज्यांनी कुणी ऑर्डर केल्या आहेत त्यांच्या थोड्याशा 2-3 दिवस ऑर्डर लेट येतील. आणि हे पॅकिंग वगैरे पूर्ण प्रॉपर अशी करतो आहे आम्ही, पण मग सुरुवातीला काही म्हणजे आमची पण सुरुवातच आहे पॅकिंगची त्याची, त्याच्यामुळे थोडंसं प्लीज समजून घ्या. याच्या आधी आम्ही असे पार्सल पॅकिंग किंवा काय असं काहीच केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे थोडंसं होऊ शकतं खोक्यांचा प्रॉब्लेम येतो वगैरे असं. आता तिखट साबुदाणे करून घेते म्हटलं. काही जण आहे ना त्याच्यामध्ये उकळून बटाटा टाकतात, तो पण खूप छान लागतो. आणि जर नसेल उकळायचा तर मग असं तुम्ही आधी बटाटा शिजून घेऊ शकतात आणि त्याच्यानंतर मग बाकीचा साबुदाणा पण टाकून घेऊ शकतात. शेंगदाण्याचं कूट वगैरे मी आधीच करून ठेवलं होतं, सगळं झालं आता स्वयंपाकाचं. बाकीचं मुलांसाठी अजून दुपारसाठी भाजीपोळी, यांना टिफिनसाठी भाजीपोळी ती केलं. आणि आता म्हटलं चला, कारण मला पण निघायचं आहे पार्लरच्या. तुम्हाला जो बोलली ना तो इंटरनॅशनल कोर्स मला पुन्हा जॉईन केलेला आहे ना, कालपासून तो सुरुवात झाला आहे, म्हणजे 11 तारखेपासून सुरुवात झालेला आहे. हा व्हिडिओ 12 तारखेचा आहे आणि <laughs> आज तुमच्यासोबत तो येतो आहे व्हिडिओ, कारण ठीक आहे पुढे समजेल तुम्हाला काय जे प्रॉब्लेम होते. प्रॉब्लेम म्हणजे तसं काही नाही, 11 तारखेला गेली, पूर्ण दिवस तिथं होता, म्हणजे 10 ते 5 तो क्लास होता माझा. आणि घरी आल्यावर पुन्हा क्लायंट केले आणि मग त्याच्यामुळे माझा व्हिडिओ एडिटिंगला वेळ नाही मिळाला. परत मग आता आज आहे ना शूट करून ठेवते मी, आता बघू हा वेळ पण कधी मिळतो व्हिडिओ एडिटिंगला, कारण आता रोज आजपासून <coughs> सॉरी आजपासून आहे ना रोज क्लास असणार आहे. मग 10 वाजेपर्यंतचं आपलं जेमतेम आवरणच होतं आणि नंतर मग तिथं 10 ते 5 तिथं जा, 5 वाजेला आल्यानंतर क्लायंट करा, संध्याकाळचा स्वयंपाक आणि त्याच्यामुळे मग एडिटिंगला वेळ कधी मिळतो ते आता तुम्ही प्लीज एवढं महिनाभर समजून घ्या.
आणि धुळ्याच्या ना एका ताईंनी मला कमेंट केली होती, खूप छान अशी कमेंट होती त्यांची. आणि त्यांनी ना आताच त्यांचा ऑनलाईन साडीचा बिझनेस सुरू केलेला आहे. त्या म्हणत होत्या, बघते म्हणे मला यश येतं की नाही, खूप उशीर झाला म्हणे मला सुरुवात करायला. पण म्हटलं आपलं मेन काय असतं, आपण जेव्हा जिथून सुरुवात केली तेच खूप महत्त्वाचं असतं. असं काही नाही की आपण उशिरा सुरुवात केलं किंवा मग जेव्हा आपल्या याच्यात असतं ना नशिबात किंवा काय, तेव्हाच आपली सुरुवात होते आणि तेव्हाच बरोबर सगळ्या गोष्टी जुळून येत असतात. आणि तुम्हाला आहे ना ताई खूप खूप शुभेच्छा. तुमच्या जो नवीन बिझनेस तुम्ही सुरुवात केलेली आहे ना त्याला तुम्हाला खूप यश येवो, भरभराटी येवो आणि तुम्हाला असं वाटावं की हां मी पण काहीतरी करते बुवा असं. माझ्याकडून आहे ना तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. अशीच मी देवाचरणी प्रार्थना करेल की तुम्हाला भरभरून यश येऊ दे असं. आणि त्या ताई असं पण म्हणत होत्या की मला तर कुणाचाच सपोर्ट नाही म्हणे, मी माझं माझं सगळं करते बुवा असं म्हणून असं सांगत होत्या त्या. तर करतील आपोआप, जेव्हा दोन पैसे यायला लागतात ना ताई, तेव्हा बरोबर घरातले सगळे सपोर्ट करतात. आता तुमची सुरुवात आहे आणि त्यांना अजून तुमच्यावर तेवढा विश्वास नसेल की म्हणजे केलं आहे सुरू, काय माहिती पुढे सक्सेस होतं की नाही, असं पण घरच्यांना वाटत असतं. आणि माझं पण जेव्हा मी यूट्यूब सुरू केलं ना तर त्यावेळेला व्हिडिओमध्ये पण यायचे नाही केशवचे पप्पा किंवा काय, त्यांना असं वाटायचं ही करते काहीतरी असं. आणि आता तरी म्हणजे व्हिडिओमध्ये खूप क्वचितच येतात ते, त्यांना जास्त आवडत नाही व्हिडिओमध्ये येणं. आधीपासूनच फोटो व्हिडिओमध्ये त्यांना जास्त काही क्रेज नाही आहे. पण तरी आता एवढं तरी ते म्हणजे सपोर्ट करतात की कमीत कमी ही तिचं एडिटिंग करते आहे किंवा मग काहीतरी शूट घेते तर त्याला तरी सपोर्ट करतात. आधी त्यांचं म्हणायचं की तुझं बाजूला ठेवते, माझं आधी काय टिफिन वगैरे करायचं तो वेळेवर करते, तू ते करत बसत जाय, असं त्यांचं चालायचं. पण मग जेव्हा त्यांना समजलं की याच्यामध्ये पण काहीतरी काही असतं बुवा, काही गोष्टी असतात की जेणेकरून आपलं दोन पैसा कमवता येतात किंवा काय असं, तर त्याच्यानंतर मग ते व्यवस्थित म्हणजे त्यांना कळालं की काहीतरी करते बुवा ही, तेव्हा मग ते व्यवस्थित सपोर्ट करायला लागले. जेणेकरून मी एडिटिंग करत असेल तर ते मला काही म्हणत नाही की तू फॅन का बंद करते किंवा मग कोपऱ्यात <laughs> जाऊन बसते, किती वेळ मोबाईल धरून बसते, असं काही म्हणत नाही मला कोणी. तर असंच तुमच्या बाबतीत पण होईल. जेव्हा तुम्ही थोडंसं सक्सेस व्हाल तेव्हा मग घरातल्यांना आपोआप कळतं की काहीतरी करते बुवा ही असं.
आता झालं बाई, माझं सगळं आवरून झालं. साधारण सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि आता मला निघायचं आहे. माझा जो मी प्रोग्रेसिव्ह मेकअप आर्टिस्टचा क्लास लावलेला आहे ना, तर त्या ठिकाणी मला जायचं आहे. कसं असतं, हे जे म्हणजे प्रोफेशनल आणखीन जे ॲडव्हान्स कोर्स येतात ना, हे जास्त करून आपल्याला पुण्याला, नाशिकला, मुंबईला असेच तिथं म्हणजे त्या त्या ठिकाणी जावं लागतं कोर्सेस करण्यासाठी, ॲडव्हान्स शिकण्यासाठी. पण आपलं कसं तिथं जायला नाही जमणार किंवा काय, तर जे कोणी आपल्या शहरामधून तुम्ही जिथं राहतात ना त्या ठिकाणावरून जे कोणी शिकून येतात ना, तर त्यांच्याकडे पण आपण हा क्लास करू शकतो.
शिक्षण भरपूर झालं, आता तू द्यायला चालू कर. तर मी विचार केला की मी देणार तर आहेच, पण मी घेणं नाही बंद करणार. मी माझं घेणं चालू ठेवेल, देणारे आपोआप येतील माझ्याजवळ. म्हणजे मी घेणंही चालू ठेवणार आहे आणि देणंही चालू राहणार आहे, बरोबर? म्हणजे आपोआप आपण शिकतो, आपली प्रगती होते ना, आपल्यासोबत समोरच्याची पण होते. सोबत घेऊन चालायचं, थांबायचं नाही आणि थांबू पण द्यायचं नाही कोणालाच. ठीक आहे? जे तुम्हाला पाहिजे ते मी देणार आहे, त्यापेक्षा जास्त देईल. तुम्ही फक्त घ्यायला तयार राहा. बस.
आता वाजलेत रात्रीचे 7, 7, 7:30 झाले असतील आता. आणि मी माझ्या तिथं बोलली ना तुम्हाला, तिथं क्लासमधून मी आली, तिथून त्याला आणलं आणि मग घरी होते एक दोन क्लायंट पार्लरमध्ये, ते केले. आणि त्याच्यानंतर आता मस्तपैकी पिठलं पोळीचा बेत आहे आज. या तुम्ही पण सगळेजण मस्त जेवायला. ते इकडं मस्त आहे ना, हाटून पिठलं केलेलं आहे मी आज. घेरून घेरून पिठलं ज्याला म्हणतात ना आपण, ते केलं आहे मी आज मस्त. कारण मम्मी म्हटलं की आज आहे ना पिठलं पोळी कर म्हणे, म्हटलं ठीक आहे. चला मग आता स्वयंपाक करते, मस्त जेवण करतो आम्ही. आणि असा होता आजचा व्हिडिओ. इथंच आपण आजचा व्हिडिओ संपूया आणि अजून पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.